परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातच शिवशाही बस गाड्यांच्या दुरावस्थेचा प्रकार समोर आला आहे. बस चालकाच्या समोरील तुटलेली काच, नादुरुस्त आसन व्यवस्था, अस्वच्छता, फाटलेले आसन कव्हर, उखडलेले पत्रे असे चित्र ठाण्याहून कोल्हापूरला निघालेल्या शिवशाही बसचं होतं. या बसच्या दुरावस्थेचे चित्रीकरण करत त्यांना या बसच्या दुरावस्थेचे चित्रीकरण करत त्यात प्रवाशांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आरामदायी आणि वातानुकूलित प्रवासासाठी प्रवासी शिवशाही बसला प्राधान्य देतात, परंतु या बस गाड्यांची दुरावस्था झाली असून त्यातून जीवघेणा प्रवास सुरू असल्याचा प्रकार प्रवाशांनी उघडकीस आणला आहे. ठाण्यातील वंदना स्थानकातून पहाटे पाच वाजून पंधरा वाजता कोल्हापूरला जाण्यासाठी शिवशाही बस सोडण्यात येते. शुक्रवारी सकाळी ही बस पाऊण तास उशिराने सोडण्यात आली. त्यामुळे स्थानकात बसची वाट पाहत तात्काळ उभे राहावे लागलेले प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर स्थानकात आलेल्या शिवशाही बसमध्ये पाऊल ठेवताच त्यांना बसची अवस्था पाहून धक्काच बसला. शिवशाही बसच्या चालकाला समोरील तुटलेली काच, नादुरुस्त आसन व्यवस्था, अस्वच्छता, फाटलेल्या सीट, उखडलेले पत्रे असे चित्र प्रवाशांना दिसून आले. या बसच्या दुरावस्थेबाबत प्रवाशांनी चित्रीकरण केले आणि त्यानंतर ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी फोनवरून संपर्क साधत याबाबतची माहिती दिली. तसेच त्यांचे पुरावे म्हणून बस गाडीच्या दुरावस्थेबाबत केलेले चित्रीकरण पाठवले. यानंतर पिंगळे यांनी ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे.
इतकी बेकार. आमचा नंबर आहे पंधरा सोळा, पंधरा सोळाची कंडिशन. परत हे हे ह्याला सीटच हेच नाही आहे. एकदम बेकार, म्हणजे कोणतंही पॅसेंजर आनंदी वाटत नाही आहे. गाडीची कंडिशन एकदम बेकार.